मिरजेतील भाजप बंडखोर नगरसेवकांवर कारवाई करण्यासाठी वरिष्ठांकडे मागणी. स्वतः स्वार्थासाठी नगरसेवक फुटले, 8 नगरसेवक संजय काका पाटील यांच्या पाठीशी, भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांची माहिती. मिरज शहरातील नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंद देवमाने, शिवाजी दुर्वे यांनी भाजप पक्षाशी बंडखोरी करून SANGLI लोकसभा निवडणुकीचे भाजप उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना विरोध करत काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांचा उघडपणे प्रचार सुरू केला आहे. निरंजन आवटी यांनी विशाल पाटील यांच्या जाहीर सभेत मिरजेतील नगरसेवक हे विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचं सांगून काही नगरसेवकांचा छुपा पाठिंबा विशाल पाटील यांना असल्याचं सांगितलं होतं. भाजपचे 4 नगरसेवक सोडून बाकीचे 8 नगरसेवक हे संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं आज भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी सांगितले. भाजपचे नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, संगीताताई खोत, मोहन ठाणेदार, शांतताई जाधव, सुष्मिता सरगर, अनिताताई वनखंडे, गायत्री कल्लोळी यांच्यासोबत आज भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे. यावेळी भाजप अल्पसंख्याक प्रदेशाचे फारुख जमादार, दिगंबर जाधव, सागर वनखंडे, सुमेध ठाणेदार, मोहन वाटवे हे देखील उपस्थित होते. स्वतःच्या स्वार्थासाठी भाजपमधील चार नगरसेवक काँग्रेस बंडखोर उमेदवाराला मदत करत असल्याचा आरोप प्रकाश ढंग यांनी केलेला आहे. या भाजपच्या नगरसेवकांवर पक्षांतर्गत कारवाई करण्यासाठी वरिष्ठांकडे प्रस्ताव दिलेला असून वरिष्ठ निर्णय घेतील. तसेच RPI Athawale गटाने ही संजय काका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत विशाल पाटील यांचा प्रचार सुरू केला आहे. त्यांचीही नाराजी दूर केली जाईल असं प्रकाश ढंग यांनी सांगितलं. मिरज विधानसभा मतदार क्षेत्रातून संजय काका पाटील यांना मताधिक्य मिळणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
मी प्रकाश ढंग, SANGLI महानगर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आमच्या SANGLI लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार संजय काका पाटील यांचा प्रचाराची एक फेरी महायुतीच्या माध्यमातून SANGLI लोकसभेमध्ये पूर्ण झालेली असून नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. काही दिवसापूर्वी मिरजेतील काही नगरसेवकांनी काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार, निष्क्रिय, ज्यांनी कधीही सांगलीकडे लक्ष दिलं नाही असे बंडखोर उमेदवार, त्यांच्यासाठी आम्ही मिरजेतील सगळे नगरसेवक काम करणार आहोत अशी वल्गना केलेली होती. पण तसं काहीही नसून हा गैरसमज निर्माण केला जात आहे. आमचे महायुतीचे व भारतीय जनता पार्टीचे 8 नगरसेवक आणि आमचे एकूण नगरसेवक 12 होते, त्यापैकी 2 अगोदरच गेलेले आहेत आणि 2 आत्ता वल्गना करत आहेत. पण आमचे 8 नगरसेवक आणि महायुतीचे 3 असे आम्ही एकसंघपणे सर्वजण महायुती म्हणून आम्ही काम करत आहोत. मिरज पॅटर्न असं मिरज पॅटर्नला बदनाम करण्याचं काम हे गेलेले नगरसेवक करत आहेत. मिरज पॅटर्न हा मिरजेच्या व मिरज परिसराच्या विकासासाठी म्हणून राबवला गेला अशी त्याची ख्याती आहे. पण हे काही लोक स्वार्थासाठी मिरज पॅटर्न बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मिरजकर जनता अतिशय हुशार आहे, त्यांना त्यांची जागा त्यांना दाखवून देईल. जे कोण गेलेले आहेत त्यांच्यावर काही कारवाई करणार याचा अहवाल आम्ही वरिष्ठांच्याकडे पाठवलेला आहे आणि त्याचा निर्णय वरिष्ठ योग्य ते घेतील. पण ही जी निवडणूक जनतेनंच आपल्या हातात घेतलेली असून तिसऱ्यांदा आदरणीय खासदार काकांना खासदार करण्यासाठी ही जनता स्वतःच्या हातात निवडणूक घेतली आहे व सर्वांच्या मनामध्ये परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजेत यासाठी ही जनता अक्षरशः मोदींच्या पाठीमागे आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी आम्हाला SANGLI लोकसभा मध्ये मागच्या वेळेच्या पेक्षा निश्चितपणे या वेळेला मताधिक्य जास्त मिळेल. मिरजेचे एकूण 12 नगरसेवक होते, पैकी आमच्या महापौरच्या वेळेलाच 2 नगरसेवक अगोदरच गेलेले होते, त्यांच्यावर कारवाई चालू होती. विभागीय आयुक्ताकडे त्यांचा प्रस्ताव पेंडिंग पडला, तोपर्यंत आमची मुदत संपली. आत्ताचे जे 2 गेलेले आहेत ते स्वार्थासाठी मिरज पॅटर्नचं नाव घेऊन गेलेले आहेत, पण पक्षानं त्यांना भरपूर काय दिलेलं होतं. 2 वेळा सभापती, दोघं भाऊ 2 वेळा सभापती झालेले होते, तरीही त्यांना समाधान झालेलं नाही म्हणून ते गेलेत. पण त्या भागातील जनता आमच्या भारतीय जनता पार्टी व आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीमागे आहे, त्यामुळे निश्चितपणे काकाला त्या ठिकाणी प्रचंड असं बहुमत मिळेल. सगळ्यांना माहित आहे, नाव घेऊन काय हे सगळ्यांनी हे केलेलं आहे. निरंजन आवटी आवटी कुटुंबीय आहेत. महायुती म्हणून आम्ही एकसंघपणे सगळेजण एकत्र आहोत. महायुती म्हणून आमचा हे समजा एखाद्या पक्षाच्या ह्याच्यात थोडंसं काय गैरसमज असलं तर ते निश्चितपणे आम्ही आमचे वरिष्ठ सगळेजण दूर करतील. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा गैरसमज किंवा काही नाही, आम्ही महायुती म्हणून सगळेजण एकत्र आहोत. मिरज तालुक्यामध्ये आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून प्रचंड अशी मिरज विधानसभेमध्ये कामं झालेली आहेत. पालकमंत्री झाल्यापासून मिरज तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत. त्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या 4 तारखेला तुम्हाला जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल असं आश्वासित करतो. काही काम केलंय नाही केलंय हे जनतेला माहीत आहे. कोण काय म्हणतंय ह्याला फार महत्त्व आम्ही देत नाही, पण जनता कोणाच्या पाठीशी आहे जनतेला माहीत आहे की पालकमंत्री असतील, आमचे आमदार असतील किंवा खासदार असतील, यांनी काय काम केलंय जिल्ह्यामध्ये आणि ह्या 10 वर्षामध्ये काय बदल झालाय हे सांगलीकर जनता माहीत आहे, सगळ्या SANGLI जिल्ह्याला माहीत आहे. वगैरे असं नाही आहे. महायुती म्हणून वरिष्ठ नेत्यांचे सगळ्या फोटो पॉम्पलेटवर आहेत, स्थानिक नेत्यांचे घालून पण आता नवीन पॉम्पलेट आम्ही करतोय.
Bureau report, SBN Marathi, Miraj.